मागच्या 4 दिवसात राज्याच्या राजकारणात अशा काही घटना घडल्या आहेत की त्यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही. होतं त्याचं नव्हतं झालं आणि नव्हतं त्याचं होतं झालं असं म्हणावं लागेल. कारण अवघ्या 4 दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेले ajit Pawar आज हयात नाहीत. आज त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर सुनेत्रा पवारांकडे 3 महत्त्वाची मंत्रालये देण्यात आली आहेत. हीच ती मंत्रालये जी पूर्वी अजित पवारांकडे होती. यामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभाग, क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय आणि अल्पसंख्याक विकास मंत्रालय यांचा समावेश आहे. मात्र सर्वात महत्त्वाचे असलेले अर्थ मंत्रालय अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसकडे आलेले नाही. याशिवाय दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचे जे विलिनीकरण होणार होते त्याची शक्यता सध्या तरी दिसून येत नाही. अशा प्रकारचे वातावरण या काळात निर्माण झालेले आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये अतिशय शांतपणे सर्व परिस्थिती हाताळणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र काहीही न करता विजेते ठरलेले दिसतायत. त्यांनी नेमकं काय केलं, कोणत्या हालचाली केल्या किंवा कुठे शांत बसून खेळीमेळीने सगळं हाताळलं हे मागच्या 4 दिवसात जे काही घडलं त्यावरून स्पष्टपणे लक्षात येतं. या सगळ्या गडबडीमागे अतिशय शांतपणे बसलेले देवेंद्र फडणवीस होते हे तुमच्याही लक्षात येईल. नेमकं काय काय घडलं आणि काय काय बदल झाले ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहत आहात द मराठी बाणा. पहिली गोष्ट म्हणजे 28 तारखेला अजित पवारांचा मृत्यू झाल्यानंतर सरकारतर्फे कोणताही खुलासा किंवा स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं नाही. त्यांनी फक्त दुःख व्यक्त केलं आणि सरकारी नियमांनुसार 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला. जे काही स्पष्टीकरण द्यायचं होतं ते सीनियर पवार म्हणजेच शरद पवार यांनी दिलं. त्यांनी स्पष्ट केलं की या घटनेमध्ये कोणताही घातपात नाही. हेच वक्तव्य जर भारतीय जनता पक्षातर्फे किंवा मुख्यमंत्र्यांकडून आलं असतं तर शंका आणखी वाढल्या असत्या. त्यामुळे फडणवीसांनी मौन राखणं हीच योग्य रणनीती ठरली. यानंतर अजित पवारांच्या निधनाबद्दल भावपूर्ण श्रद्धांजली देणाऱ्या जाहिराती देशभरातील आणि महाराष्ट्रातील अनेक वर्तमानपत्रांमध्ये देण्यात आल्या. या सगळ्या गोष्टी अत्यंत शांतपणे करण्यात आल्या आणि एक स्पष्ट संदेश देण्यात आला की अजित पवारांच्या कुटुंबासोबत आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत देवेंद्र फडणवीस खंबीरपणे उभे आहेत. 28 तारखेला निधन झाल्यानंतर 29 तारखेला दुपारी 1 वाजता अजित पवारांचा अंत्यविधी पार पडला. या अंत्यविधीला देशाचे गृहमंत्री अमित शहा उपस्थित होते. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष देखील उपस्थित होते. त्यानंतर घडामोडींना प्रचंड वेग आला. दुसऱ्याच दिवशी म्हणजे 30 तारखेला मुंबईतील वर्षा या देवेंद्र फडणवीसांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीनंतर असं ठरलं की सुनेत्रा पवारांचा तातडीने शपथविधी पार पाडला जाईल. त्यानुसार शनिवारी म्हणजेच 31 जानेवारी 2026 रोजी अजित पवारांच्या निधनानंतर चौथ्याच दिवशी सुनेत्रा पवारांचा शपथविधी पार पडला.
या सगळ्या घडामोडींमध्ये प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांसारख्या नेत्यांना देवेंद्र फडणवीसांनी खंबीर पाठिंबा दिला. या घडामोडी इतक्या वेगाने घडवून आणल्या गेल्या की शरद पवार किंवा सुप्रिया सुळे यांना यात प्रवेश करण्याची संधीच मिळाली नाही. यानंतर शरद पवारांनी आपली नाराजी व्यक्त केली. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत याची आपल्याला कल्पनाच नव्हती, असं त्यांनी स्पष्ट केलं. सुप्रिया सुळे त्या दरम्यान दिल्लीत बजेट अधिवेशनासाठी रवाना झाल्या. या सगळ्या प्रक्रियेत कुठेही राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट सहभागी नव्हता. जे काही घडलं ते Ajit Pawar गट आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातच घडलं हे स्पष्ट दिसून आलं. थोडक्यात सांगायचं झालं तर एकदा जर शरद पवार किंवा सुप्रिया सुळे यांनी यात प्रवेश केला असता तर संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसवर त्यांचा ताबा आला असता. ही गोष्ट फडणवीसांनी ओळखली आणि घटनांना इतकी गती दिली की सगळं घडून गेलं आणि कुणाला विश्वासही बसला नाही. या दरम्यान फडणवीसांनी स्पष्ट केलं की राष्ट्रवादी काँग्रेस जो निर्णय घेईल त्याला आम्ही पाठिंबा देऊ. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची मर्जी किंवा दबावाचा प्रश्नच उरला नाही. या सगळ्या घडामोडींच्या वेळीही विरोधकांना फडणवीसांवर आरोप करण्याची एकही संधी मिळाली नाही. अर्थ मंत्रालयाचा चार्ज स्वतःकडे ठेवतानाही कोणताही वाद निर्माण झाला नाही. जरी सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्या असल्या तरी अर्थ मंत्रालय त्यांना देण्यात आलेलं नाही. त्यामुळे यावर्षीचं बजेट देवेंद्र फडणवीसच सादर करतील अशी शक्यता अधिक आहे. सध्या तरी असं दिसतंय की राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटावर देवेंद्र फडणवीसांचा प्रभाव इतका वाढलेला आहे की तो यापूर्वी कधीच नव्हता. या सगळ्या घडामोडींमुळे फडणवीस सध्याच्या सरकारवर आणि युतीवर अधिक मजबूत नियंत्रण ठेवताना दिसतायत. या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा द मराठी बाणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.